आम्ही आले चैत्यभूमीला बघा, दादर. हे बघा, मी आले या चैत्यभूमी बघा दादरला इथे बघा. बघा इथं आहे समुद्र बघा, पाणी बघा असं आहे ना. आता बघा संध्याकाळी 5 वाजले तर बघा कशा लाटा येतात बघा. आणि बघा बाबासाहेबाचे बघा इथे चैत्यभूमी दादर. हे बघा. हां.
चला आता सारे आता मी
होय बाई का बघा. बघा इथं बघा बाबासाहेबाची बघा इथं. आम्ही आता चाललोय आतमध्ये बघा. आणि बघा आमचे पाहुणे आलेत गावावरून, त्यांना दाखवायला आणलेत आम्ही बघा. आणि बघा आम्ही आता इथे जाणार आतमध्ये दर्शन घ्यायला. आणि बघा गावावरून आल्या तर माझ्या बहिणी, मेवणे, पाहुणे आलेले आहेत ना, त्यांना दाखवायसाठी आम्ही इथं दादरला आले बघा. चला आपण जाऊया आता आतमध्ये.